राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज मत्स्य शेती या विषयावर आपण बोलणार आहोत. तर मत्स्य शेती जर बऱ्यापैकी तलावांच्यात केली जाते, जे मोठे मोठे डॅम आहेत, म्हणजे जे रिझर्वायर तलाव आहेत, तर कोयना, समजा कोयना धरण आहे, असं जी मोठी मोठी धरणं आहेत, जायकवाडी, तर या धरणांच्यात मत्स्यशेती प्रायव्हेट तत्वावर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने केली जाते. आता आपण बिलॉंग करतो इकडून पाडगावहून, भुदरगड तालुका, कोल्हापूर जिल्ह्यातून. तर आपल्या इकडे मौनी सागर जलाशय आहे. तर अशा जलाशयांच्यात वैयक्तिक प्रायव्हेट तत्वावर लिलावाच्या पद्धतीनं मत्स्यशेती केली जाते. पण या मत्स्यशेती नॅचरली खाद्य घालावं लागत नाही आणि त्यामुळं त्याला खर्च कमी राहतो आणि उत्पन्न चांगल्या पद्धतीचं मिळतं. पण अलीकडेच आता शासनाच्या बऱ्याचशा सुविधांच्या माध्यमातून शेततळ्यांचा जो शेतकऱ्यांच्यासाठी जी शेततळी मंजूर करून दिली जातात, तर अशा शेततळ्यांच्यात अस्त्रीकरण करून म्हणजे पेपर घालून जे पाणी साठवलं जातं, अशा पाण्याच्या देखील अलीकडे मत्स्यशेतीचा ट्रेंड चालू आहे. म्हणजे शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून पण त्याचा उपयोग होतो. तर शेतीसाठी पूरक व्यवसाय कसं, तर पाणी आपल्याला उन्हाळ्यात त्याचं वापरता येतं. पाण्याची पुनर्भरण जर व्यवस्था असेल तर आपल्याला त्याच्यात मत्स्यशेती करता येते. पावसाळ्याचं पाणी साठवलं तर ते आपल्याला मे, जून, एप्रिल मेपर्यंत मिळतं, मोठं तळं असेल तर. आणि पुनर्भरणाची जर सोय असेल, पाणी जर बोरवेलच्या किंवा इतर कोणत्याही सोर्सच्या माध्यमातून त्याच्यात जर पाणी आपण सोडलं तर आपल्याला त्याच्यात मत्स्यशेती हा व्यवसाय आपण करू शकतो. तर या व्यवसायासाठी आम्ही सुरुवात केली मागच्या वर्षी. शासनाच्या एका मनरेगा म्हणून जो उपक्रम राबवते शासन, त्याच्यातून आम्ही शेततळं घेतलं. त्यानंतर कृषी खात्याकडून त्याचं अस्त्रीकरणासाठी पण स्कीममधूनच आम्ही ते घेतलं आणि बोरवेलचं पाणी आणून आम्ही त्याच्यात सोडलं. बोरवेलचं पाणी आणून सोडल्यानंतर त्याचं पुनर्भरण आपल्याला करता आलं. नंतर मग आता याचं काय करायचं, तर शेतीसाठी पण पाणी वापरता येईल आणि मत्स्यशेती देखील करता येईल म्हणून त्याचा थोडा अभ्यास केला. त्यानंतर आम्ही ते पाणी सोडल्यानंतर त्याच्यात इंडियन क्रॉप जे असतात, तर जसं रोहू, कटला, मृगल, म्हणजे इंडियन जातीचे मासे असतात, ते प्लवंग खातात, शुद्ध शाकाहारी मासे असतात. तर अशांच्यासाठी प्लवंग निर्मितीसाठी आम्ही काय केलं, त्याच्यात स्लरी तयार करून सोडली. गाईचं जे जीवामृत, गावठी गाय असते, आमच्या गावठी 2 गायी आहेत, त्याचा आम्ही म्हणजे स्लरी तयार केली. त्या स्लरीमध्ये युरिया, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट, जो कोंडा असतो आपल्या पॉलिश तांदळाचा, तर पॉलिश तांदळाचा जो कोंडा असतो तर त्या कोंड्याचं अशा पद्धतीनं त्याच्यात घटक मिक्स करून प्रमाणात त्याची दर महिन्याला आम्ही स्लरी करून याच्यात 48 तास त्याचं फर्मेंटेशन केलं आणि 48 तासानंतर त्याच्यात सोडल्यानंतर याच्यात प्लवंग तयार झालं, म्हणजे पाणी हिरवंगार होतं. ते मासे बघायला मिळतील बघा, आता दिसतात ते मासे तुम्हाला.
झूम जरा कर, दिसतायत? तर झूम केलास ना म्हणजे ते दिसेल आपल्याला. तर अशा पद्धतीचं आपण हे दर महिन्याला केल्यानंतर त्याच्यात प्लवंग निर्मिती झाल्यानंतर आम्ही त्याच्यात जयंती रोहू म्हणून एक जात आहे, जी आपली इंडियन जात आहे, भारतीय जात आहे, त्याचा मासा आम्ही याच्यात आता सोडलेला आहे. 10 महिने झाले त्याला सोडून. वेळोवेळी त्या पाण्याचं नियोजन, त्याचं pH check करणे, त्याच्यात अमोनिया तयार होतो यांच्या विष्ठेपासून, तर या सगळ्या दर महिन्याला त्याचं पाण्याचं पुनर्भरण करणे, निम्म अर्ध पाणी कमी करून पुन्हा परत पाणी भरणे, बोरवेलचं जे पाणी आपल्या इथं तिथं येतं, परत हे पाणी बाहेर काढण्यासाठी सायपन्न परत बाहेर काढलेलं आहे सिस्टम ते. तर अशा पद्धतीचं वेळोवेळी नियोजन करून शेतातली आपलं घरचं शेती बघत बघत आम्ही ही एक धंदा शेततळ्यातली मत्स्यशेती हा एक व्यवसाय केलेला आहे. अजून हार्वेस्टिंग केलेलं नाही. आता एक 200-250 ग्रॅमपर्यंत मासा गेलेला आहे, तुम्हाला बघायला मिळेल. तर शुद्ध शाकाहारी मासा असल्यामुळं नॅचरली प्लवंग तयार होतं आणि आम्ही त्याला खाद्य म्हणून काय करतो, खाद्य म्हणून जो गव्हाचा भरडा करतो, त्यानंतर ना जो आपला भात असतो तांदूळ, त्या तांदळाचा जो कोंडा आहे, म्हणजे जो वरी मिक्स कोंडा, म्हणजे ज्याच्यात आपण राईस मिलला लावलेला नाही, तर आपण जो साध्या गिरणीवर लावतो त्याच्यात बारीक बारीक भाताचे तुकडे त्याच्यात मिक्स होतात. त्यानंतर भुईमुगाचं जे शेंगा आहेत त्या शेंगांची पेंड, असं हे सगळे एकत्र एक 3 वेळा देतो आम्ही. एक 5-6 5-6 किलोचं, सकाळी 5-6 किलो, संध्याकाळी दुपारी 5-6 किलो, संध्याकाळी 5-6 किलो देतो. तर असं देतो. एकाच जागेवर आपण ते हे घालायचं आहे. एकाच जागेवर घातल्यामुळे काय होतं, माशांना सवय लागते की आपल्याला खाद्य एकाच जागेवर मिळते. आणि ज्यावेळी आपल्याला ते हार्वेस्टिंग करायचं आहे त्यावेळी जाळ्यानं पकडत असताना आपण जर खाद्य त्यांना एकाच जागेवर खायला घातलं तर ते सगळे एकाच जागेवर येतात आणि आपल्याला मासे पकडण्यासाठी, हार्वेस्टिंग करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. म्हणून हे जे खाद्य आहे ते आपण त्यांना एकाच जागेवर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं 3 वेळा आम्ही खाद्य घालतो. पाण्याचं नियोजन लावलेलं आहे व्यवस्थित. आणि अशा पद्धतीनं आपण एक याच्यात 1000 मासे सोडलेले आहेत जे रोहू जातीचे आहेत. 10 महिने झालेत, अजून एक 3-4 महिने किंवा 5 महिने लागतील. एक अर्धा किलोच्या आसपास 600-700 ग्रॅम झालं की आम्ही ते हार्वेस्ट करणार आहे, विक्रीसाठी त्याचं हे करणार आहे, काढणार आहे. तर अशा पद्धतीचा आपण एक व्यवसाय करू शकतो जो शेतीसाठी पूरक व्यवसाय आहे. आणि या पाण्याचा उपयोग आपण मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यात आपण बघितले, सेंद्रिय शेती भाग 2 मध्ये 3 मध्ये बघितले की सेंद्रिय शेतीसाठी, ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी माशाचं कल्चर झालेलं पाणी किती उपयोगाचं आहे, तर याचा आपण आता प्रॅक्टिकल बघतच राहणार आहे इथून पुढं. भातावर कशा पद्धतीचा रोग येतो किंवा त्याचं वाढ कशी होते, त्याला फुटवा कसा होतो, हे सगळं आपण बघायचंच आहे. पण आज आपण बघायला लागलो की जी मत्स्य शेती आहे ती जी मत्स्य शेती तळ्यात आपण करतो तर ती कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचे रिझल्ट काय मिळणार आहे, हे आपण ह्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ घेतला आहे. पहिल्यांदाच आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदाच ह्याच्यात रोहू जातीचा मासा सोडलेला आहे. तर त्याची वाढ कशी होईल, नंतर तो कशा पद्धतीने हार्वेस्ट करायचा आहे, या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला याच्याबद्दल जर काही जास्त माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा, त्या पद्धतीने आम्ही पण त्याच्यात बदल करू. तर अशा पद्धतीचा आपण एक शेतीसाठी पूरक व्यवसाय मत्स्य शेती केलेला आहे. तुम्हाला जर तो आवडला असेल तर इतरांनाही पाठवा आणि इतर शेतकऱ्यांनी पण अशा पद्धतीचा जर दुय्यम व्यवसाय म्हणून जर केला तर घरातलं वेस्टेज जे काय खाणं असतं ते पण इथं त्याचा पण इथं वापर होतो आणि शेतीपूरक व्यवसाय याला म्हणता येईल. अशा पद्धतीचा व्यवसाय जर इतरांना देखील आपण करण्यासाठी प्रवृत्त करू, याच्यासाठी हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, तुम्ही लाईक देखील करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बेल बटन दाबल्यामुळे तो व्हिडिओ ज्यावेळी येतो त्यावेळी तुम्हाला तो समजेल की आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू. धन्यवाद.